हॅलो, नमस्कार, मी अंकिता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा. 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो जो सण आपला, तर तो म्हणजे दसरा. तर आज आहे दसऱ्याचा सण. तर दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दसऱ्याचं पूजन आता झालेलं आहे आमचं सगळं, म्हणजे दसऱ्याचे पूजन वगैरे आपण जे करतो ते सगळं पूजन झालेले आहे. इथं बघू शकताय, शिवांचे बुक हे केले, ते इथं सरस्वती काढली पाठीवरती आणि बुक पूजन केले. त्यानंतर इथं आपले जे रोजच्या वापराचे जे हत्यारं असतात, तर त्यांची पण पूजा केली. इथे एकदम सिंपल रांगोळी काढली मी, जास्त मोठी नाही काढली, कारण इथं पावसामुळे हे नाही होत ना, सारवता नाही येत, त्याच्यामुळं सिंपल रांगोळी इथंच काढली. आणि इथं गाडींचं पूजन वगैरे करून घेतलं आहे. आता आता इथं जेव्हा पाऊस उघडला तेव्हा इथं सारवून घेईन, तोवरपर्यंत नाही सारवणार इथे. आणि मग नंतर रांगोळी काढायची इथे सारवून घेतल्याच्या नंतर डेलीची माझी. ही आता सरी सिंपल रांगोळी काढली इथे, बघू शकताय तुम्ही.
गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई.
इथपर्यंत पाणी होतं बघा. इथपर्यंत पाणी होतं नदीला. इथपर्यंत कमी झाले तरी, कमी झाले तरी. जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कुंकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंदून गिनु कुळे चरणी कादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती.
पाण्यात ना.
जयकारा शेरावालीचा, बोलो साचे दरबार की
जय. कमी झाले तरी आता पाणी. ट्रॅक्टर लावला तिथपर्यंत होतं, पण तिथपर्यंत एवढं कमी झाले पाणी, एवढं एवढंच राहिले आता पावसामुळं.
एक दिवसाप्रमाणे मोबाईल.
पाणीचं तेवढं वेगच आहे तेवढं तर काय तेव्हा.
झूम करून घे ना, झूम करून.
झुमच केलं. अय्यो.
तिला लय काय झाली ग, तिच्या घरी जायची, तिच्या घरी जायची काय झाली?
वा, मस्त मस्त, हात जोडा रे.
हात हे झाला वाटतं कुठला.
मग आता ते इकडून गेले तर मंदिरावर किती सुन सुन वाटते सगळं. आता हे पसारा पडलाय सगळं, आवरतीन पण मंदिर एकदम सुन सुन वाटते. देवी गेली तर म्हणलं मंदिर किती सुन सुन वाटतंय. देवीची विसर्जन करून आलोय आता आम्ही, आत्ता चालू जस्ट. हा ना, हा हा. तर चला आता घरी जातो, आवरतो. लई दमलो, लई थकलो दांड्या. आ
सबस्क्राईब हे करा म्हणा.
सबस्क्राईब, हा, ओके.
किती जणांनी केले?
हाय 400.